नमस्कार मंडळी, श्री गणेशाचं लवकरच आगमन होत आहे. सर्वांना या बाप्पाची आगमनाची घाई झालेली आहे. सर्वजण कसे जय्यत तयारीमध्ये आहेत, गणरायाची वाट पाहत आहेत. अशाच प्रसंगी मी गणपती बाप्पाचं एक सुंदर भारूड सादर करीत आहे. आवडल्यास नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. गणपती आला हो गणपती आला, गणपती आला हो गणपती आला, कैलासातून गणपती आला, स्वर्गलोकातून गणपती आला, पाताळातून गणपती आला, गणपती आला हो गणपती आला, गणपती आला हो गणपती आला. हो, गणपती बाप्पाला एकवीस नाव, गणपती बाप्पाला एकवीस नाव, सकाळी उठून गुणगान गाव, चौऱ्याऐंशीतून मुक्तच व्हाव, अन गणपती आला. गणपती आला हो गणपती आला, गणपती आला हो गणपती आला. हो, चौदा विद्या गणाच्या हाती, चौदा विद्या गणाच्या हाती, भालचंद्र शोभे त्याच्या माथी, अशी शिवतनयाची ख्याती, अन गणपती आला. गणपती आला हो गणपती आला, गणपती आला हो गणपती आला. हो, पंचमहाशस्त्र गणरायाची, पंचमहाशस्त्र गणरायाची, शिरे उडवितो सर्व दुःखांची, वाट दाखवितो सुखाची, अन गणपती आला. गणपती आला हो गणपती आला, गणपती आला हो गणपती आला. हो, उंदीर वाहन गणरायाला, उंदीर वाहन गणरायाला, मोदक आवडतो खायाला, दुर्वा जास्वंदी वाहू त्याला, अन गणपती आला. गणपती आला हो गणपती आला, गणपती आला हो गणपती आला, कैलासातून गणपती आला, स्वर्गलोकातून गणपती आला, पाताळातून गणपती आला, गणपती आला हो गणपती आला, गणपती आला हो गणपती आला, गणपती आला हो गणपती आला. हो, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.